नमस्कार, माझे नाव विराज अविनाश होंडरे, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मी आज किराणा दुकानात आलेलो आहे या काकूंकडे. तुमचे नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव विमल अविनाश होंडरे.
हां, चला तर मी विचारणार आहे तुमच्याकडे कोणत्या साबण आहे. ही कशाची साबण आहे काकू?
ही भांड्याची साबण आहे विम.
किती वाली?
30 वाली आहे.
ही कशाची आहे?
ही कपड्याची साबण आहे 5 वाली.
नाव काय हिचं?
व्हील.
आणि ही कशाची?
ही अंगाची साबण आहे संतूर 10 वाली.
ही कशाची साबण आहे?
ही गोदरेज नंबर 1 आहे, ती 30 वाली.
ही किती वाली साबण?
ही व्हील 10 वाली साबण आहे.
हे निरमा पण आहे तुमच्याकडे?
हा निरमा पण आहे. हा 10 वाला पॅकेट आहे.
किती वाला? हे किती वाला पॅकेट आहे?
हा 73 वाला पॅकेट आहे निरम्याचं.
धन्यवाद.
धन्यवाद.